हे बघा माझ्या घराच्या समोरचं दृश्य. गुरं चरतात आहेत आणि बगले त्यांच्या आजूबाजूलाच आहेत. का माहिती आहे, हे बगले आहेत ना सारखे त्यांच्या आजूबाजूला असतात, म्हणजे त्यांच्या अंगावर ज्या गोचड्या असतात ना त्या खातात टोचून टोचून. आणि पर्याला पण पाणी कमी आहे ना, मग तिथे येऊन बसतात पर्यावर. मासे असले की लगेच त्यांना दिसले की लगेच टोच मारतात. आता कमी आहे ना पाणी. मी आली होती बाहेर पाळ्याची भाजी काढायला, तर मला माझ्या दरवाजाच्या समोर पर्यावर गुरं दिसली पाणी पिताना. बघा मस्त वाटतंय की नाही. तर मी काढते ही बघा पालाभाजी भरपूर झाली ही बघा, नाही तर मग जून होईल ना. ही बघा दुसरीकडे पण कुठे हाय काय ती बघते आणि ही पण काढते. भरपूर झाले हे बघा. हे बघा इथे पण किती छान भाजी आली हे बघा. ही पण काढते मी कुठून. हे बघा काय मस्त कोवळी कोवळी भाजी आहे बघा. हाताने लगेच मोडते. आता दुसरीकडे पण कुठे मोहरीची भाजी आहे काय ती बघते. ही बघा त्याच्या जोडीला जरा चांगली चव लागते त्या मोहरीची भाजीची. बघते आता दुसरीकडे पण. हे मोहरीची भाजी आहे, तिला ना उपलून नाही काढायची कधी पण, असा पाला काढायचा. हे बघा, हे बघा मस्त. ही पण याच्यामध्ये मिक्स करून टाकली ना चांगली चव लागते मस्त. आता मी काय करते, ही भाजी काढते आणि जाते वाड्यामध्ये शेण आणायला. हे बघा एवढी भाजी काढली, याच्यात मोहरीची पण भाजी आहे. ही बघा मोहरी पण आली होती, ती पण काढली मी. आता आपण रुजवलेली भाजी काढायला किती आनंद होतो मित्रांनो, आहे की नाही. आता मी शे जाते वाड्यामध्ये शेण आणायला. चला वाड्यात शेण आणायला. आता शेणी थापते, ऊन आहे ना. हा आमचा वाडा आहे. हे बघा आमचा आवाज ऐकून बकऱ्या पण ओरडतात आहे. आता सकाळी शेण आहे ना शेणकईमध्ये टाकलाय आम्ही, तो आता मी आणते भरून. हे बघा ही आहे आमची शेणकई. आता याच्यातून शेण घेते आणि नेऊन थापते. हे बघा एवढं शेण घेतलं टब भरून. रोज एवढं एवढं नेऊन थापून ठेवायचं, होय की नाही. हे बघा याच्यामध्ये ना असं पाणी टाकायचं आणि जरा चांगला असं मळून घ्यायचं पिठासारखं, म्हणजे ना शेणीला आकार चांगला मिळतो. हे बघा असं. आता मी आहे ना असे थापणार नाही, अशा अशा गोल गोल असं करून सुकवणार. हे बघा असं, म्हणजे ना या चुलीत पण लावायला चांगलं.
हे बघा, असे चांगले मी गोल गोल रोल करून घेतले आणि आता इथे असे थापते मी. हे बघा, म्हणजे घडी घडी मला उठायला नको ना. हे बघा, तुम्हाला आवडतात का शेणी थापायला? आवडतात तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. कोकणातले व्हिडिओ शेणाचे वगैरे मी दाखवते, तुम्हाला आवडतात ना? मला तर खूप आनंद येतो. भाजी काढायची, शेणी थापायच्या, वाड्यातून शेण आणायचं, किती छान वाटतं हो खरंच. सगळं दुःख विसरायला होतं आणि आनंद एकदम, मन प्रसन्न होतं एकदम. हे बघा, माझे व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा मित्रांनो आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा, विसरू नका. आणि माझे व्हिडिओला खूप जण बघतात पण माझ्या व्हिडिओला कोण लाईक करत नाही मित्रांनो, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.